नाही हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज पूजा झालेली आहे, ती पण साहेबांनीच केलेली आहे आजसुद्धा. तर नाही कसला अवतार दिसायला लागलाय. सव्वा नऊ वाजलेले आहेत. कपडे वगैरे धुवून घेतले पावसाच्या भीतीमुळं. लगेच पाऊस चालू झालेला आहे बघा. मला दिसतोय का पाऊस? वारण पाऊस लगेच चालू झालाय.
असं काय जरासं.
करून घ्यायची आणि चपात्या करून द्यायच्यात, म्हणजे प्रतीक्षाचा डब्बा होऊन जाईल.
कशाला तरी डाउनलोड.
ही वांगी आणि हे टमाटर, कांदा, लसूण आणि अद्रक आणि हे बघा हे मसाले घेतलेले. कांदा लसूण मसाला, धने पावडर, लाल तिखट, गोडा मसाला आणि हा काळा तिखट, हे मीठ आणि शेंगदाण्याचा कूट. सर्वप्रथम तेल टाकून घेते. तेलामध्ये जिरे मोहरी घातली. जिरे मोहरी घातली की कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा टाकला की त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. त्याने काय होईल, आपलं टमाटर सॉफ्ट होईल. हे सगळं परतून घेईपर्यंत मी हा मसाला जो आहे ना तो वांग्यामध्ये भरून घेते.
इकडे ये पिल्या, एक दोन असे भरता ना.
इथे सर्व मसाले जे मी एकत्र करून घेतलेले आहेत ते काय करायचं आहे आपल्याला वांग्यात भरून घ्यायचे आहेत. आपल्याला जर असे अगोदर कच्च्या वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा नसेल तर आपण हे वांगे तेला मिठामध्ये वापरून सुद्धा घेऊ शकतो आणि नंतर सुद्धा हा मसाला आपण भरू शकतो. आपण कुठल्याही पद्धतीने केलं तरी पण व्यवस्थित केलं तर भाजी छानच होते. तर दोन्हीही पद्धतीने तुम्ही करू शकता. मी दोन्ही पद्धतीने केलेली आहे आणि करतही असते, पण जास्त करून हीच माझी पद्धत आहे जे की अगोदर वांग्यामध्ये मसाला भरून घेणे आणि मसाला सगट परतून घेणे. तर आपला सर्व अगोदरचं टमाटर कांदा आणि जे टमाटर कांदा आणि लसूण अद्रक वगैरे सर्व साहित्य परतून झालेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत हे भरून घेतलेले मसाल्याचे वांगे. तर ह्या वांग्यामध्ये तिखट मीठ आणि जो मसाला आपण भरलेला असतो ना तो यासाठी भरायचा असतो की नुसती वांगी ज्यावेळेस तुम्ही परतायला टाकता त्यावेळेस मधी बिलकुलही तिखट आणि मीठ जात नाही, मग त्या वांग्याला काही चव येत नाही. भले तुम्ही बाहेरून कितीही मसाला टाका, ज्यावेळेस तुमचं वांगं फोडीचं असेल त्याच वेळेस त्याला जास्त चव येते, पण ज्यावेळेस तुम्ही भरलं वांगं कराल त्यावेळेस मधी मसाला भरल्याशिवाय किंवा नुसतं मीठसुद्धा मधी भरलं तरीसुद्धा वांग्याला चव येते. म्हणजे बाहेरून मसाला आणि आतून थोडंसं मीठ लागलं तरी चव येते. आणि तुम्ही काहीच जर न भरता वांगं परतून न घेता जर टाकलं तर त्या वांग्याला चव येणार नाही. तर असो मी इथं थोड्याशा काबली चणा जो आहे त्याच्या घुगऱ्यासुद्धा केलेल्या आहेत. नाश्त्याला पोहे केले होते आणि नंतर ही आपली वांग्याची भाजी केलेली आहे. तर तुम्हाला कांदा आणि टमाटर जे आहे ते व्यवस्थित परतलेलं आहे. आणि ज्या वेळेस आपल्याला मसाला कमी आहे, ज्यावेळेस आपण वांग्याला खोबरं घालतो तसेच शेंगदाण्याचा कूट घालतो, हे दोन्ही ज्यावेळेस कमी असेल त्यावेळेस तुम्ही एक चमचाभर बेसन पीठ घालू शकता. फक्त पोहे खायच्या चमच्यानेच घालायचं, नसता ते तुमची भाजी थोडीशी एकदम पिटाळ पिटाळ म्हणजे पिटाळ त्याची चव नाही लागत, पण एकदम बारीक पिठाची भाजी केल्यासारखी वाटते. जसे की तुम्ही एखादी वाटणाची आमटी वगैरे करता वेळेस जसा येसूर भाजून टाकताना भाजीला त्या पद्धतीने तुमची भाजी होते. तर असो त्याची काही चव बिघडत नाही, त्याची चव चांगलीच लागते. पण ज्या त्या भाजीपाल्यामध्ये जास्त पिठाचा वापर केला तर तो तसा दिसतो. आणि ज्यावेळेस तुम्ही वाटणाच्या भाज्या करता त्यावेळेस तुम्ही पीठ टाकलं तर ते त्याच्यामध्ये सपादून जातं आणि छान लागतं. पण ज्यावेळेस भाजीपाल्याची भाजी करताना त्यावेळेस त्याला दुसराच मसाला चांगला लागतो, जसं की खोबरं, शेंगदाणे, लसूण वगैरे अशा भाज्याचा मसाला चांगला लागतो. तर असो मी इथं सर्व मसाला टाकून वांगी जी आहेत ते परतून घेतलेले आहेत. आणि ह्याला थोड्या वेळ काय करायचं.
थोडंसं कढईनं मी पाणी घातलेलं आहे, कारण मसाला जो आहे ना तो बुडाला लागू नये, व्यवस्थित परतून जावा म्हणून, आणि वाफ लागायला पाच मिनिटं वाफेवरती ठेवलेला आहे.
पाणी घातल्यामुळे जो मसाला बुडाला लागायचा होता कढईला तो लागलेला नाही आहे आणि मस्त वांग्यामध्ये सुद्धा मसाला पूर्ण म्हणजे अर्क उतरलेला आहे. ज्या मसाल्याचा अर्क जो म्हणतो ना आपण तो उतरलेला आहे.
कलर वगैरे काही चेंज झालेला नाही आहे, तरी पण आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे.
आणि बघा भरलेली वांगी जी आहेत तो मध्ये मसाला मसाला सगट वांगे शिजून निघलेले आहेत. तर असं ही वांगं तुम्ही असंच जर ठेवलं तर खूपच छान, पण तुम्हाला थोडंसं लपतप प्रमाणामध्ये आणि अंगापुरता थोडासा अजून रस्सा वाढवायचा असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये वाढू शकता.
हो, तुम्हाला आंबा खायचा का? हं?
मी जास्तीचा नाही वाढलेला, एक कप दीड कप पाणी टाकलेलं आहे. बाकीच्या मसाल्याच्या माझ्या दोन थाट्या होत्या, एक वांग्याची एक मसाल्याची, त्या मी धुवून घेतलेल्या आहेत आणि मिक्सरचं एक भांडं, बस एवढंच पाणी मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि अंगापुरत्या रश्याची ही भाजी मी केलेली आहे.
हे तुला रसगीस खायचा का आता संध्याकाळी?
तर इथं भाजी आपली अशी केल्याच्या नंतर कमी गॅसवर ठेवायची आहे. इथं बघा आपली भाजी पूर्णपणे शिजलेली आहे आणि मस्त झालेली आहे.
हो ग बसा बरं तुम्ही.
तर सर्व झाल्याच्या नंतर मी काय केलेलं आहे, भाजी जे पण सर्व साहित्य आपलं असतं ते पूर्ण गॅसवर न ठेवता मी पण काय करत असते, सर्व भाज्या वगैरे काढून घेते, सर्व किचन स्वच्छ करते आणि सर्व भांडी जी आहेत ते घासून घेते, घर वगैरे पुसून घेते, तरच ते काम आपल्याला आवरल्यासारखं वाटतं. आणि मी पण तेच केलेलं आहे. सकाळचा ज्यावेळेस स्वयंपाक होतो त्यावेळेस किचनला स्क्रब हे लावायलाच लागतं, नसता किचनचासुद्धा थोडासा तेलकट वास येतो, नसता खाली फरची जो कट्टा आहे ना तो आपला तेलकट राहतो. त्यासाठी आपल्याला किचनला स्क्रब हे दिवसातून एकदा तरी लावावंच लागतं. आणि भले तुम्ही एखाद्या वेळेस गॅसला नका लावू, पण किचन किचन कट्टा जो आहे ना तुमचा त्याला लावावंच लागतं. तर असो, इथे मी किचन कट्टा घासून घेतलेला आहे, गॅस घासून घेतलेला आहे, गॅसचा किटे किचन कट्ट्याचा जो कडी कोपरा आहे तो सुद्धा पुसून घेतलेला आहे, वरती खिडकीच्या साईडची जी साईड आहे ती सुद्धा पुसून घेतलेली आहे. असो, आणि मस्त खळखळ पाण्यानं इथं व्यवस्थित असा धुवून घेतलेला आहे, पाणी वगैरे वढून घेतलेलं आहे, थोडंसं राहिलेलं जे आहे ते पुसून घेतलेलं आहे, कारण पूर्ण काढण्यासाठी माझ्याकडे वायपर नाही आहे आणि ते मी वापरत नाही, पण आता आणणार आहे, कारण पावसाळ्याचं जि जिथं तिथं ओलं असतं त्यामुळे थोडंसं वायपर आपल्याला लागतं. तर असं झालेलं आहे माझा गॅस किचन कट्टा वगैरे धुवून आणि ते भांडी वगैरे सुद्धा सगळी माझी घासून झालेली आहे.
नीट बोलायचं मला.
तर
माय मायनं काही ठेवलं तरी नीट बोलायचं.
आणि पावसाळ्यामध्ये ही स्वच्छता करणं, पावसाळ्यामध्येच नाही तर आपल्याला प्रत्येक ऋतूमध्ये प्रत्येक दिवशी ही किचनची क्लिनिंग ही आपल्याला रोजची करावीच लागते.
तुमच्या वाटी कोणी नसते, पुन्हा म्हणतात की तुम्हीच बोलता, आम्ही बोलत नाही काय? माय मायनं चकू ठेवलंय, नीट चकून बोलायचं मला. अजिबात नाही म्हणायचं.
मध्ये होईल तेवढी स्वच्छता आणि होईल तेवढी कमी प्रमाणात भांडी आणि कमी प्रमाणामध्ये पसारा ठेवला तरच किचन थोडंसं सुटसुटीत वाटतं आपल्याला.
काय म्हणणार मग मला तसं बोलल्यावर का नाही बोलणार.
पण आपल्याकडे जर ऑर्गनायझर असेल तरच आपला पसारा कमी राहतो किचनमध्ये, नाहीतर शक्यतो पसारा जास्तच राहतो. चला, इथे माझं सगळं काम आवरून झालेलं आहे आणि इथेच मी आता व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.